आता दूध गाईचं असो वा म्हशीचं, दही अगदी परफेक्टच बनणार. ना त्याला पाणी सुटणार ना जास्त आंबट होणार. नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचंच मनापासून स्वागत करते. चला तर मग आज बनवूयात छान असं चाकूनेही कापता येणारं घट्टसर दही. अजिबात पाणी सुटलेलं नाहीये किंवा मग पातळही झालेलं नाहीये. अगदी चाकूने देखील छान असं मी कापतीये, इतकं हे घट्टसर झालंय. रेसिपी अगदी साधी सोपी पण भरपूर साऱ्या टिप्सने परिपूर्ण असल्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण एकूण एक टिप्स तुमच्याकरिता महत्त्वाची आहे. त्यामुळे लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर दूध तापवण्याकरिता मी या ठिकाणी जाड बुडाची कढाई घेतलेली आहे. तुम्ही पातेलही वापरू शकता, शक्यतो स्टीलचंच भांडं वापरा. आता यामध्ये टाकूयात अगदी घोटभर पाणी, साधारणतः पाव कप. कढई पहिले छान अशी या पाण्याने विसळून घेतली, ते पाणी मी काढून टाकते. असं करण्यामागचं कारण म्हणजे यामध्ये आपण ज्यावेळेला दूध तापवतो ना, ते दूध या कढईच्या तळाला चिकटणार नाही, लागणार नाही किंवा करपणार नाही. तुम्ही पातेलं वापरत असाल तरी देखील तुम्हाला ही टिप्स वापरायची आहे. आता यामध्ये आपण दूध टाकूयात. तर साधारणतः 2 लिटर दुधाचं मी दही बनवतीये, कारण हेच दही मी पुढील रेसिपीकरिता वापरणार आहे. ती रेसिपी देखील तुम्ही जरूर बघा. तुम्हाला जरीही हे दही कमी प्रमाणात बनवायचं असेल तरी संपूर्ण टिप्स किंवा कृती सेमच राहील. आता दूध आपण छान असं उकळवून घेऊयात. पण दुधाला उकळी आणत असताना फक्त एक टिप्स लक्षात ठेवायची, ती म्हणजे या दुधावर साय येऊ द्यायची नाहीये. जी साय किंवा मलाई येते ना, ती आपल्याला या दुधामध्येच मिक्स करायची आहे. आणि कढईच्या साईडला थोडीफार मलाई चिकटते, ती देखील खरडवून काढायची आणि या दुधात मिक्स करायची. आता हे दूध आपण नेहमीपेक्षा थोडंसं जास्त वेळ उकळू देणार आहोत, थोडंसं घट्ट करून घेणार आहोत. तर बघा, साधारणतः मी दूध छान असं उकळवून घेतलेलं आहे, इथपर्यंत घट्ट झालेलं आहे, फक्त 10% आटवून घेतलं. गॅस बंद करून आता हे दूध मी खाली उतरवून घेतलेलं आहे. आता हे मी थंड करून घेणार आहे. पण लक्षात घ्या, हे दूध आपल्याला जास्तही थंड करायचं नाहीये. कितपत थंड करायचं ते मी पुढे सांगते. तर बघा, काही वेळानंतर आपलं दूध बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता हे मी पळीने व्यवस्थित मिक्स करून घेते. पहिले हे दूध व्यवस्थित मिक्सच करून घ्यायचंय. नंतर आपल्या हाताचं एक बोट घ्यायचं, ते या दुधात बुडवायचं आणि 1 ते 20 अंक मोजायचे. कारण सध्या उन्हाळा आहे तर जास्तही दूध गरम नकोय. हिवाळा असेल तर 1 ते 10 पर्यंतच अंक मोजा. आपल्या बोटाला अगदी थोडासा गरमपणा जाणवला पाहिजे, पण चटकाही बसायला नकोय, इतकं हे दूध गरम असावं. ही सर्वात महत्त्वाची टिप्स तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. कारण हे दूध जर जास्त गरम असेल आणि यावेळेला जर तुम्ही दही लावलं तर दह्याला जास्त पाणी सुटतं आणि जर दूध जास्त थंड असेल तर परफेक्ट असं घट्टसर दही तयार होत नाही. आता आपण विरजनाची तयारी करूयात. त्याकरिता एक वाटी घेतली आहे, यामध्ये टाकूयात 2 चमचे दही, कारण 2 लिटर मी या ठिकाणी दूध घेतलंय. दूध जर तुमचं कमी असेल तर विरजनही कमीच लागेल. विरजनाकरिताच्या खास टिप्स, विरजन हे जास्त जुनं नसावं, जास्त आंबटसरही नसावं आणि याला जास्त पाणीही सुटलेलं नसावं.
सोबतच ते रूम टेम्परेचरवरचं असावं. आता हे दही छान असं मी फेटून घेतलंय. बघा, छान असं एक संध करून घेतलंय, यामध्ये अजिबात गाठी नाहीये. आता यामध्ये टाकूयात पळीभर दूध. तर हे दूध ना आपलं मघाचंच जे कोमट दूध होतं ना त्यातीलच आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपलं जास्त प्रमाणाचं विरजण तयार झालंय. आता आपल्याला दही लावायचंय, त्याकरिता मी या ठिकाणी पसरट आकाराचा एक स्टीलचा डब्बा घेतलाय. खरं तर दही हे मातीच्याच भांड्यात लावावं असं सांगितलं जातं, पण प्रत्येकाकडे मातीचं भांडं नसतं, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीच्या स्टीलच्या डब्याचाही वापर करू शकता. पण लक्षात घ्या, हा स्टीलचा डबा थोडासा पसरट आकाराचा असावा. तुम्ही याऐवजी कुकरचा डब्बा, कुकर किंवा इतर कोणतंही पसरट भांडं, फक्त ते मातीचं किंवा स्टीलचं असावं एवढी खबरदारी घ्या. आता या डब्यामध्ये मी फक्त अर्धा चमचा दही टाकलंय आणि हे दही या डब्याला छान असं संपूर्ण बाजूनी पसरवून लावलंय. असं केल्यामुळे काय होतं, अगदी छान अशी दही लागण्याची प्रोसेस कडेपासून सुरुवात होते आणि एकाच वेळेला संपूर्ण दही लागलं गेलं की अजिबात या दह्याला पाणी सुटत नाही. आता यामध्ये थोडंसं उंचावरून आपल्याला दूध ओतायचंय. दूध ओतताना थोडंसं उंचावरून ओता, यामुळे दही पटकन तयार होईल. आता ही कढाई दाखवते. बघा, आपल्या कढईच्या तळाला अजिबात दूध चिकटलेलं नाहीये, करपलेलं नाहीये, कारण आपण कढाईमध्ये अगोदर पाणी टाकलं होतं. दूध संपूर्ण डब्यामध्ये टाकून झाल्यानंतर आता यामध्ये विरजण टाकायचंय. फक्त 1 ते 2 वेळेस चमच्याने अशा पद्धतीने हलवून घ्यायचंय. जास्तही वेळेस हलवू नका, फक्त 1 ते 2 वेळेस हलवा आणि लगेचच या डब्याला झाकण लावून किचन ओट्यावर किंवा थोड्याशा उबदार जागेवर ठेवून द्या. आपलं दूध सध्याला हलकंसं कोमट असल्यामुळे याला लगेच झाकण लावल्यामुळे यामध्ये एक छान प्रकारची वाफ तयार होते आणि यामुळे अगदी 7 ते 8 तासातच घट्टसर दही तयार होतं. फक्त लक्षात घ्या, हा डब्बा ठेवल्यानंतर याला पुन्हा हात लावायचा नाहीये किंवा खोलूनही बघायचं नाहीये किंवा मग आपला डब्बा जास्त हलला जायला नको एवढी मात्र काळजी घ्या. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण या डब्याचं झाकण खोलून बघूयात. तर बघा, अगदी छान असं घट्टसर मलाईदार आपलं दही या ठिकाणी जमा झालेलं आहे. याला अजिबात पाणी सुटलेलं नाहीये किंवा जास्त आंबटही झालेलं नाहीये. खरं तर हे दही माझं 8 तासानंतरच तयार झालेलं होतं, पण काल रात्री जास्त उशीर झाल्यामुळे तुम्हाला दाखवलं नाही. बघा, याच्यावर मी हात ठेवले होते, हाताला अजिबात दही लागलेलं नाहीये. सुरीने कापून दाखवते. अगदी छान अशा याच्या वड्या कापल्या जात आहेत. मला तर असं वाटतंय मी आत्ता सध्याला चिकाच्या दुधाच्याच वड्या कापतीये, एवढं हे छान असं घट्टसर किंवा मलाईदार दही तयार झालंय. उलथण्यावर घेऊन दाखवते. बघा किती मस्त याची वडी पडलेली आहे. रंग देखील अगदी सुरेख आलाय.
हे दही जास्त आंबटही झालेलं नाहीये. आता तयार झालेलं दही तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे यापेक्षा जास्त यावर प्रक्रिया होणार नाही आणि हे दही आंबटही होणार नाही. बघा, संपूर्ण बाजूने दाखवते, याला अजिबात पाणी सुटलेलं नाहीये. डब्यातही बघा, अजिबात तुम्हाला एक थेंबही पाणी दिसत नसेल. यावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल, मी सांगितलेल्या टिप्स तुम्ही सुद्धा जर वापरल्या ना तर सेम टू सेम याच पद्धतीचं दही तुमचं देखील तयार होईल. सध्या बाहेर खूपच कडाक्याचं ऊन पडलेलं आहे. अशा या उन्हाळ्यामध्ये आपल्याला थंडगार आंबट पदार्थ खावेसे वाटतात. बऱ्याचदा आपण विकतची आईस्क्रीम आणून खातो, पण तुम्हाला सांगू का, आईस्क्रीम खाल्ल्यामुळे शरीरातील आणखी उष्णता जास्त वाढते. त्यापेक्षा तुम्ही असं छान असं आईस्क्रीमसारखंच घट्टसर मऊसूत तोंडात जाताच विरघळणारं हे दही बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Bye bye.